नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली जात आहे. दरमहा दीड हजार रुपये पात्र महिलांच्या थेट खात्यात जमा होत आहे. आतापर्यंत दहा हप्त्याचे पैसे मिळाले असून एप्रिल दोन हजार पंचवीसचा हप्ता मे महिन्याच्या सुरुवातीला जमा झाला होता. आता मे महिना संपत आला तरी अद्याप लाडक्या बहिणींच्या खात्यात मे महिन्याचे दीड हजार रुपये जमा झाले नाही. मे महिन्याच्या हप्त्याकडे महिलांचे लक्ष लागले असून अशातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकत्याच मीडियाशी बोलताना सांगितले की लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्याच्या हप्त्यासाठी त्यांनी तीन पॉईंट सदोतीस कोटींच्या फाईलवर स्वाक्षरी केली आहे. त्यामुळे लवकरच पात्र झा महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. त्यांनी पुढे सांगितले की प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण होताच हप्त्याची रक्कम तातडीने वितरित केली जाईल. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे लवकरच याबाबत अधिकृत माहिती जाहीर करतील असं ते म्हणाले. लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंतचे बहुतांश हप्ते मे महिन्याच्या शेवटी पंचवीस ते तीस किंवा एकतीस तारखेपर्यंत जमा झाले आहेत. त्यामुळे मे महिन्याचा हप्ता देखील महिनाअखेर पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मे महिना संपण्यास आता फक्त तीन दिवस शिल्लक आहे. त्यामुळे या आठवड्यात लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये जमा होण्याची शक्यता.